जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एक नवीन चकचकीत आणि तडतडीत व्हिडिओमध्ये. आयला भाऊ, मी ट्रॅक्टरकडे चाललो होतो पाय पाय आणि हे खुशाल गाडी घेऊन चालले राव. बघता बघताय ना सगळं ट्रॅक्टर लोड करून टाकलं काय मी एकट्याने. हा आयला भाऊ, मी मागचा मागच पडन राव आणि कोणाला कळणार पण नाही. ते सोडा हो, आपल्याला इथं बसल्यावर ड्रोन आणि व्ह्यू भेटतोय ना. हा भाऊ, आता खरी मजा आहे ना या नदीतच येणार आहे काय. बरं तरी नदी कोरडी झालेली, नाहीतर माझं काय खरं नाही रे भाऊ. कधी कधी असं वाटतं की अख्ख्या घरात मी एकटाच कामाचा आहे भाऊ. अरे खरंच वाटतं रे. आता आहे ना अख्ख्या वावरात रपा रप मुळे देतो फेकून एकदाच. आईला भाऊ, इतकं गरम झालेलं आहे आणि वरून इतकं ऊन आहे ना भाऊ, आता तुम्हाला काय सांगावं माझी परिस्थिती. आपण आहे ना घुट्या तोडायचं काम घेतलं होतं, जेणेकरून आपल्याला आहे ना जास्त पळावं नाही लागणार काय. मग पब्लिक कसं आहे ऊन, आणि त्या उन्हात एकटा काम करतोय मी, आणि त्याच्यात तुम्ही लाईक आणि फॉलो नाही करीत. हॅट नाद करती का नाद करती, यावंच लागतंय ऊस लागवडीला. हा नाद नाही करायचं काय आपल्या भावाचा. आता एवढं बेणं तोडलंय, आता एवढं सगळं पांगावं लागेल काय. बाकी काय नाही हो, फक्त एवढं उन्हानेच त्रास दिलाय भाऊ सध्या. तर पब्लिक जोपर्यंत मी पाणी भरतोय ना तोपर्यंत तुम्ही आपल्याला फॉलो करून घ्या.